कणकवली तालुक्यातील निसर्गाचे वरदान लाभलेले ओसरगाव हे गाव. या गावच्या मध्यभागी मुंबई गोवा महामार्गावर पर्यटकांना भुरळ घालणारा ओसरगाव तलाव पूर्णक्षमतेने भरल्याने जिल्ह्यातील पर्यटनात भर पडत आहे. मात्र या ठिकाणी पर्यटनाच्या दृष्टिकोनातून प्रशासकीय आणि राजकीय अनास्थेमुळे हा परिसर पर्यटनदृष्ट्या मागास राहिला आहे. ग्रामस्थांच्या प्रयत्नामुळे पर्यटन वाढीस चालना मिळत आहे. त्यामुळे पर्यटकांचा ओघ वाढत असून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव बारमाही चालणारे हे पर्यटन स्पॉट आहे. यासाठी विशेष प्रयत्न करून हे ठिकाण पर्यटनदृष्ट्या विकसित झाल्यास याच ठिकाणी पर्यटनाबरोबरच रोजगार निर्मितीला चालना मिळेल. सध्या मात्र हे तलाव पूर्णक्षमतेने भरले असल्याने तलाव काठ परिसरात ग्रामीण भागाचे दर्शन, हि हिरवीगार वनराई, छोटे मोठे धबधबे या ठिकाणी पर्यटकांचे आकर्षण आहे बनत आहे.
तीच कॉलेजची इमारत एम डी एम डी college आहे ना, कॉलेजची इमारत.
परत तर एक सांगतोय, गावहोळी जर गेली तर.
कांसळीचा आळवे, कांसळी विठ्ठल रुक्माई मंदिर आहे ना, कांसळी विठ्ठल रुक्माई मंदिर.
म्हणजे जो हायवेवरचा पर्यटक चालायला सुरुवात करेल तो हा पूर्ण वळसा मारून परत तिथे बाहेर पडेल, असं कन्सेप्ट आहे. मोती तलाव कसं गोल, कसं रंकाळा कसं, तसं हे डोक्यात आहे. तीन करोड रुपयाचा निधी आहे त्यांना. आणि त्यांनी पाच एकर जागा मागून यांना घेऊन हा की हुमरटचा काजी म्हणून आहे, हुमरटचा काजी, त्याला मी दोन हजार आठमध्ये परवानगी करून दोन हजार आठ दहाला इथे इथे आम्ही दहीहंडी बांधतो हा पावसाळ्यात. पावसाळ्यात या पाण्यात दहीहंडी बांधतो. हे सुदर्शन नाईक यांचं.
नमस्कार, मी दीपक सच्चिदानंद आळवे, ओसरगावचा ग्रामस्थ, डिगस माध्यमिक विद्यालय डिगसमधून रिटायर मुख्याध्यापक आहे. ओसरगाव कानसळेवाडी श्री विठ्ठल रखुमाई विकास मंडळाचा रजिस्टर मंडळाचा अध्यक्ष आहे. हे आमचं ओसरगाव संपूर्ण हे निसर्गसंपन्न गाव आहे. ओसरगावमध्ये या ठिकाणी एन एच सिक्स्टी सिक्स याला लागून एक ओसरगाव तलाव आहे. हे ओसरगाव तलाव एकोणीसशे बहात्तरमध्ये बांधलेला आहे आणि निसर्गाने संपूर्ण ते संपन्न हे आहे. या तलावा हे तलाव आता पूर्णपणे क्षमतेने काठोकाठ भरलेला आहे. या ठिकाणी पर्यटनासाठी अतिशय चांगली संधी आहे. परिसर अतिशय चांगला आहे. हायवे टच आहे या ठिकाणी आणि या ठिकाणी अनेक पर्यटकांनी या ठिकाणी यावं ही अपेक्षा आहे. मात्र काही नियम आहेत, ग्रामपंचायतीचे नियम आहेत, शासनाचे काही नियम आहेत, त्याचं त्यांनी पालन करावं, स्वच्छतेचं पालन करावं, पर्यटनाचा आनंद आस्वाद त्यांनी जरूर घ्यावा, मात्र याची संपूर्ण त्यांनी काळजी घ्यावी. स्वच्छतेचं पालन या ठिकाणी करायचं आहे. कोणती जल जलक्रीडा करायला शासनाची सध्या परवानगी नाही आहे, पण करायची असेल तर पूर्ण काळजी घेऊन या ठिकाणी करायचं आहे. आमचे सर्व ओसरगावचे ग्रामस्थ या ठिकाणी तलाव विकसित करण्याचे प्रयत्न आहेत. माझ्यासोबत असलेले बबी राणे हे पण तलावासाठी असंख्य अनेक वेळा प्रयत्न त्यांनी केलेले आहेत. त्यांच्या माध्यमातून आणि गावातील सर्व ग्रामपंचायत असेल किंवा ग्रामस्थांच्या माध्यमातून या तलावाला माननीय नितेश राणे यांनी सुद्धा निधी दिलेला आहे. त्या निधीच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी तलावाचा विकास झालेला आहे. पर्यटनदृष्ट्या विकसित व्हावं म्हणून संपूर्ण गावाची मागणी आहे आणि या ठिकाणी लवकरच या ठिकाणी जलक्रीडा होतील अशी अपेक्षा आहे. या बोटिंगची सोय सुद्धा या ठिकाणी केली जाईल अशी अपेक्षा या ठिकाणी आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा सर्वांना आवाहन करतो की जास्तीत जास्त पर्यटकांनी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील Osargaon N H sixty six म्हणजे हायवेला लागून असलेल्या या तलावाचा या ठिकाणी पर्यटनासाठी आस्वाद घ्यायचा आहे. सध्या पावसाळी मोसम आहे, पर्यटन सुरू झालेलं आहे आणि पूर्ण क्षमतेने हे तलाव भरलेला आहे.